नमस्कार, kathabook marathi या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. तुकाराम महाराज बीज आणि नांदुरकी वृक्षाची माहिती. तुकाराम बीज म्हणजे संत तुकाराम महाराजांच्या सदेह वैकुंठ गमनाचा दिवस. फाल्गुन वैद्य द्वितीयेला तुकारामांचं सदेह वैकुंठ गमन झालं असं मानलं जातं. हा दिवस तुकाराम बीज म्हणून ओळखला जातो. तुकोबारायांचा जन्म माघ शुद्ध पंचमी शके पंधराशे तीस मध्ये झाला. पुण्यापासून उत्तरेस असलेल्या अवघ्या अठ्ठावीस किलोमीटर अंतरावर इंद्रायणी नदीच्या काठावर वसलेलं देहू ग्राम हे तुकाराम महाराजांचं जन्मगाव आहे. संत तुकारामांच्या अनेक पिढ्या विठ्ठल भक्ती मार्गात होत्या. देहू या पुण्यक्षेत्री महान विठ्ठल भक्त श्री विश्वंभर मोरे राहत असत. ते दर एकादशीला पंढरीची वारी करत. त्यांची पत्नी आमाबाई ही पतीप्रमाणेच धर्मपरायण होती. देहू गावातील विठ्ठल मंदिर त्यांनीच बांधलं. श्री विश्वंभर आणि आमाबाई यांच्या सातव्या पिढीतील वडील भोलोबा आणि आई कनकाई यांच्या पोटी संत तुकारामांचा जन्म झाला. तुकोबा एका सुखवस्तू घरात जन्माला आले. त्यांची वंशकुळी मोरे आणि आडनाव अंबिले. तीन भावांमध्ये तुकोबा मधले. थोरला भाऊ थोडासा विरक्त. घर प्रपंच व्यवस्थित चाललेलं असताना या कुटुंबावर एकामागोमाग एक आपत्ती कोसळू लागल्या. आई वडील गेले, थोरल्याची बायको गेली. तुकोबांची नेहमी आजारी असणारी पहिली पत्नी रखमाबाई ही देखील गेली. सुस्थितीत असणाऱ्या तुकोबांवर कर्जबाजारी होण्याचा प्रसंग आला. अशा अपघातात सर्वसामान्यपणे माणसे खचून जातात. तुकोबांच्या थोरल्या भावाप्रमाणे घर संसार सोडून निघून जातात किंवा वैतागून देहत्यागही करतात. इथेच तुकोबांचे थोरपण आहे. तुकोबा हरिचिंतनात निमग्न झाले. आपल्याला झालेल्या जगरहाटीचं दर्शन त्यांनी आपल्या अभंगां अनुभवामधून शब्दबद्ध केले. संसारात वावरत असताना येणाऱ्या सुखदुःखांना काही अंतरावर कसं ठेवावं, गुंतून न राहताही संसार कसा करता येतो, त्याचं मार्गदर्शन तुकोबांसारखं दुसऱ्या कुणीही केलं नाही.
स्वतः कटू अनुभवांचे हलाहल पचवून जगाला सद्विचारांचं अमृत उपलब्ध करून देणारे तुकोबा हे महान संत आहेत. देहूला वैकुंठ गमन केलेल्या स्थानी एक चमत्कार आज देखील बघायला मिळतो. देहूला संत तुकाराम महाराज जेथून वैकुंठाला गेले त्या स्थानावर आजही एक नांदुरकी नावाचा वृक्ष आहे. आजही तो तुकाराम बीजेला बरोबर दुपारी बारा वाजून दोन मिनिटांनी, अर्थातच ज्यावेळी तुकोबाराया वैकुंठाला गेले त्यावेळी प्रत्यक्ष तो नांदुरकीचा वृक्ष हलतो आणि याची अनुभूती सहस्त्र भक्तगण घेतात. माहिती आवडली असल्यास चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.